नमस्कार. रागिणीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. रागिणी स्वतःशीच बोलते, म्हणजे ती नर्स आता त्या भूमीला भेटण्याचा प्रयत्न करतेय, म्हणजे ती नर्स काही केल्यास शांत नाही बसणार. आता काही करून मला तिचा बंदोबस्त करावाच लागणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रागिणी भूमीचा पाठलाग करत असते. भूमी कसल्या तरी कामानिमित्त बाहेर आलेली असते, पण तिच्या पाठोपाठ ती मुलगीसुद्धा म्हणजे ती नर्ससुद्धा पाठलाग करत असते. तिला भूमीशी बोलायचं असतं. तिने स्वतःचा चेहरा ओढणीने बांधलेला असतो. भूमीला डाऊट येतो की आपला कोणीतरी पाठलाग करतंय, म्हणून भूमी अतिहुशारीने एका कोपऱ्यात थांबते आणि तिथे त्या आलेल्या नर्सची ओढणीच खेचते आणि तिला म्हणते, तू तू इथे काय करतेस? हे बघ, मला तुझ्याशी बोलायचंच होतं. त्यावेळेला लगेच ती नर्स बोलते, हे बघा मॅडम, मलासुद्धा तुमच्याशी खूप काही बोलायचं होतं. तेव्हा मात्र रागिणी पाठीकडून बघत असते. ती एका झाडाच्या आड लपलेली असते. ती स्वतःशीच म्हणत असते, वाट लागली, आता जर का या भूमीला काही सत्य कळालंय तर मात्र सगळंच संपलं. आता काही केल्या मी काहीच करू शकत नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठमोठ्याने भूमी त्या नर्सला बोलते, बोल, काय गुन्हा केलायस तो? तेव्हा भूमी बोलते, हे बघा, नीट काय ते सांगा, माझ्या बाळाचा प्रश्न आहे आणि माझ्या बाळाशी जर का निगडीत असेल तर प्लीज प्लीज मला काहीतरी सांगितलं तर बरं होईल. तेव्हा लगेच ती नर्स बोलते, खरं सांगू का, मला खरं तर तुमच्याशी बोलायचंच होतं. अहो, तुमच्या बाळाला त्या रागिणी पटवर्धनने पळवलं. त्यावेळेला मात्र भूमीच्या पायाखालची जमीनच सरकते. भूमी बोलते, काय रागिणी पटवर्धनने? मला तर डाऊट होताच, पण आता तर पक्की खात्रीच पटली. रागिणी पटवर्धन अशी का वागली तेच मला कळत नाही. मुळात रागिणी पटवर्धनला असं वागायची गरजच काय होती? त्यावेळेला भूमी बोलते, हे बघ, आता तू मला हे सर्व सत्य सांगितलंयस, हे कोणालाही सांगू नकोस आणि जर का हे सत्य कोणालाही सांगितलंस तर मात्र खूप धोका निर्माण होईल आणि काहीही झालं तरीसुद्धा हे सर्व सत्य कोणालाही समजता कामा नये, कदाचित तुझ्या जीवाला धोका असू शकतो. त्यावेळेला रागिणी एका झाडाच्या आड लपून हे सर्व ऐकत असते, पण रागिणीला नक्की भूमी आणि ती नर्स काय बोलते हे समजतच नसतं. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ती नर्स तिच्या घरी जायला निघालेली असते. तेवढ्यात रागिणी तिला पकडते आणि तिला म्हणते, काय गं, काय बोललीस तू, खरं खरं सांग. तेव्हा लगेच ती बोलते, अहो काही नाही, खरं तर मला त्यांच्याशी कामानिमित्त बोलायचं होतं, हवं तर तुम्ही जाऊ शकता आणि विचारू शकता आणि तसंही घरात गेल्यानंतर तुम्हाला सगळं समजेलच की मी खरोखर त्यांना सत्य सांगितलंय का. अहो मॅडम, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी त्यांना सत्य का सांगेन, मी सुद्धा त्याच्यामध्ये अडकेनच ना. अहो मला नोकरीची गरज आहे म्हणून तर मी हे सर्व केलं, आता जर का तुम्ही विश्वास ठेवलात तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, आहे विश्वास तुझ्यावरती, आणि तसंही विश्वास ठेवणं भागच आहे ना, दुसरं काही तर मी करूच शकत नाही. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी पंगा घ्यायचा नाही आणि जर का माझ्याशी पंगा घ्यायचा प्रयत्न जरी केलास तर मात्र तुझं काही खरं नाही हा, तर मात्र तू उद्ध्वस्त झालीस असं समजच. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छाच नाही, आता सर्वच गोष्टी संपल्या. आता एक गोष्ट मात्र कळून चुकली ती म्हणजे लवकरात लवकर मला घरी गेलंच पाहिजे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, भूमी घरी आलेली असते आणि ती आकाशला म्हणते, आकाश अरे मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा लगेच तिथे रागिणी येते आणि रागिणी बोलते, भूमी अगं काय महत्त्वाचं बोलायचं आहे? अगं तो दमून आलाय आता, प्लीज त्याला आराम करू दे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, एक मिनिट आत्या, भूमीसाठी जरी मी दमून आलो असलो तरीसुद्धा भूमी माझी पहिली प्रायोरिटी आहे आणि खरं सांगायचं तर मी तिची प्रत्येक गोष्ट ऐकू शकतो. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश अरे मी गायकवाड सरांना भेटले, ते म्हणालेत की लवकरात लवकर आपली क्षितिजा आपल्या जवळ असेल. तेव्हा मात्र रागिणीच्या जीवात जीव येतो आणि रागिणी स्वतःशीच बोलते, नशीब त्या नर्सने हिला काही सांगितलं नाही, जर का हिला काही सांगितलं असतं तर मात्र वाट लागलीच, तर मात्र मी काहीच करू शकलो नसतो. आता तर मला पूर्णपणे खात्री आहे की ही बाई खोटं बोलत नाही. इकडे भूमी स्वतःशीच बोलत असते, रागिणी पटवर्धन तुझ्यावरती मी असाच घाव करणार. तुला काय वाटलं रागिणी पटवर्धन, मी सहजासहजी एवढं तुझं सत्य सर्वांना सांगेल? कारण जरी मी सत्य सांगितलं तरी अर्थाचा अनर्थ कसा करायचा हे तुला चांगलंच समजतं आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. रागिणी पटवर्धन फक्त वेळ येऊ देत, एकदा जर का वेळ आली ना की तुला सुद्धा दाखवते मी नक्की काय योग्य आणि नक्की काय चुकीचं ते. आता तर तू बघच मी काय अवस्था करते ती. जोपर्यंत मी त्या गोष्टीचा बदला घेत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी स्वतःशी बोलते, आता तर सगळंच संपलंय, आता तर कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे.
खरं तर मला तर आता खूप भीती वाटते, एवढी भीती वाटते की मी सांगूच शकत नाही. पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला शांत बसायचंच नाही. आता तर सगळं काही संपलेलं आहे. त्यावेळेला लगेच खूपच चीड स्वतःला आलेली असते. त्याच वेळेला लगेच भूमी मोठ्याने बोलते, काय झालं रागिणी आत्या, अहो एवढा कशाला कसला विचार करताय? त्यावेळेला रागिणी बोलते, काही नाही. इकडे भूमी आकाशला बेडरूममध्ये घेऊन जाते. त्यावेळेला रागिणी खूपच खुश असते. रागिणी म्हणते, आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायची गरज नाही, सगळं काही नीट झालंय, आता मी कोणत्याच गोष्टीचा विचारच करणार नाही. तेव्हा मात्र रागिणीला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे भूमी आकाशला म्हणते, आकाश मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, खाली सांगितलंस की. तेव्हा लगेच भूमी बोलते, नाही आकाश, मला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे आणि जोपर्यंत तुम्हाला महत्त्वाचं सांगत नाही तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. आकाश, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता काहीच बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो आणि आकाशला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आकाश म्हणतो, सांग भूमी. तेव्हा भूमी सांकेतिक भाषेमध्ये आकाशला बोलते, आकाश ऐक. त्यावेळेला भूमी नर्स सगळं बोलणं आकाशला सांगते आणि आकाशला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आकाश म्हणतो, भूमी हे जर का असं असेल तर आपल्याला थांबवलंच पाहिजे. जर का आपण या गोष्टी थांबवल्याच नाही तर कदाचित रागिणी पटवर्धन अजून काहीही करू शकते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी पटवर्धनला योग्य वेळीच चांगलाच धक्का दिला पाहिजे का आणि तिची लायकी तिला दाखवली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.